पंढरपुरातील धोंडोपंत दादा भजनी सांप्रदायिक फडात दीड कोटींपेक्षा अधिक रकमेची भ्रष्टाचार वर्ग झाल्याचे उघड झाल्याने गुन्हा दाखल करण्यात आला.
धोंडोपंत दादा भजनी सांप्रदायिक फडाचे अध्यक्ष नारायण त्र्यंबक सुरवसे आणि सचिव तुकाराम दळवी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी तानाजी शिवाजी होळकर, मुक्काम पोस्ट होळे बुद्रुक, तालुका पंढरपूर, अरुण बापू पाटील, राहणार एकांबा, तालुका औराद, जिल्हा बिदर, कर्नाटक यांच्यासह एकूण अकरा लोकांवर गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये भारतीय दंडविधान कलम चारशे सहा, चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट यासह चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
सन दोन हजार बारा ते एकोणीस या कालावधीमध्ये तत्कालीन विश्वस्त नसलेल्या लोकांनी भ्रष्टाचार करून दीड कोटीचा अपहार केला आहे. म्हणून आम्ही खा खाजगी फिर्याद पंढरपूर न्यायालयामध्ये दाखल केली होती. त्यामध्ये इश्यू प्रोसेस होऊन चारशे वीस, चारशे सहा, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चौतीस प्रमाणे पंढरपूर न्यायालयाने सदर लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये तानाजी शिवाजी होळकर, अरुण बापू पाटील, संगया आप्पा स्वामी, वैजनाथ मारुती माने, बालाजी कोल्हे, गुंडेराव चवले, मच्छिंद्र शेळके, बाळू शेळके, अरुण ताकवणे व तत्कालीन उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे मॅनेजर वसंत भातलौंडे व विश्वास देशमुख या लोकांवरती सदर चारशे वीस प्रमाणे गुन्हे दाखल झाले असून त्यांना कोर्टाने कोर्टाने त्यांच्यावर गुन्हे सिद्ध केलेले आहेत.